अवैध रेती वाहतूक करणाऱ्या विना नंबरच्या ट्रॅक्टरला चालकासह घेतले ताब्यात, डीवायएसपी पथकाची कारवाई. पुसद शहरात वेळोवेळी महसूल विभागामार्फत अवैध रेती, अवैध मुरुम हा पकडला जातो. परंतु पुसद शहरात अशी चर्चा आहे की महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांमार्फत अवैध रेती आणि मुरुम त्यांचाच पकडला जातो, ज्यांच्यामार्फत महसूल विभागास पाकिट सहकार्य केले जात नाही. परंतु दुसरीकडे डीवायएसपी हर्षवर्धन बीजे यांच्यामार्फत नेमलेले पथक कारवाईवर कारवाई करताना दिसत आहे. त्यामुळे महसूल विभाग झोपला की काय, की सर्व दिसूनही न दिसल्यासारखे महसूल विभागाच्या अधिकारी यांच्यामार्फत केले जाते, असा प्रश्न पुसदकरांमार्फत उपस्थित केला जात आहे. नुकतंच डीवायएसपी यांनी नेमलेल्या विशेष पथकामार्फत अवैध रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरसह चालकाला ताब्यात घेऊन अवैध रेती जप्त करण्यात आली आहे. सविस्तर बातमी अशी की दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री अंदाजे आठ वाजताच्या सुमारास विशेष पथकाला गोपनीय माहिती मिळाली की गांधीनगर व पार्वतीनगरचा मध्यभाग असलेला आयशा चौक येथून एक इसम विना नंबरच्या ट्रॅक्टरसह अवैध रेती वाहतूक करत आहे. या माहितीच्या आधारे सदर पथक घटनास्थळी गेले असता सदर ट्रॅक्टर तेथून जाताना दिसले. तेव्हा आरसीबी पथकातील पोलीस अंमलदार पोलीस हवालदार उमेश राठोड, अभिजित सांगळे, पोलीस नाईक रोहिदास राठोड, संदीप पवार यांनी त्या ट्रॅक्टरचा पाठलाग करून त्यास आयशा चौक, गांधीनगर पुसद येथे पकडून त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव अभिजित केशव कांबळे, राहणार कोंडई असे सांगितले. त्या ट्रॅक्टरमध्ये अंदाजे दीड ब्रास ओढ्याची रेती आढळून आली. विशेष पथकामार्फत अवैध रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर यास ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता महसूल विभागाच्या ताब्यात देण्यात आले. या कारवाईमुळे मात्र अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून महसूल विभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार पोलीस हवालदार उमेश राठोड, अभिजित सांगळे, पोलीस नाईक रोहिदास राठोड, संदीप पवार यांनी केली आहे.